मुदखेड येथे खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते काँग्रेस पक्ष कार्यालयाचे उद्घाटन. मुदखेड शहरात दिनांक 15 ऑगस्ट रोजी खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते ढोल ताशांच्या गजरात काँग्रेस पक्ष कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, पप्पू पाटील कोंडेकर, तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार, माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे, युवक काँग्रेस शहराध्यक्ष मुजीब पठाण, गोविंद बाबा गौड, शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, राजू चौदंते, शिरीष कोत्तावार, सूर्यकांत चौदंते, करीम खान साहब, गौसभाई, अतिक अहमद, सतीश मुंगल, आकाश सोनटक्के, तेजाब पाटील मुंगल आदींसह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सर्वप्रथम 15 ऑगस्टच्या निमित्तानं व गोकुळ अष्टमी आणि या दोन्ही बद्दल मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या जिल्ह्याचे दिवंगत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जयंती निमित्तही आपण या ठिकाणी जमलात. आज खरं तर मुदखेड शहरामध्ये काँग्रेसचं तसं पूर्वीचंच कार्यालय होतं, पण ते अपुरं पडत होतं. त्याच्यामुळं आज या नवीन नूतन काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाचं स्थलांतरचा कार्यक्रम आज या ठिकाणी होत असताना या नांदेड उत्तरचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष माननीय राजेश भाऊ पावडे साहेब, आपल्या या भोकर मतदारसंघातले जनतेच्या मनातले आमदार माननीय पप्पू पाटील कोंडेकर, भोकर मतदारसंघातले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय गोविंद बाबा गौड, शहराध्यक्ष माननीय कैलासभाऊ गोडसे, या ठिकाणी उपस्थित असलेले धगधगती तोफ आपण ज्यांना म्हणतो राजाप्पा, माननीय देवदे साहेब, आणि ज्यांनी आताच काँग्रेस पक्षाचाच आवाज होता पण काही दिवस आपल्यापासून त्यांना दूर घेऊन गेले होते, पण त्यांनाही तिथं करमणं नाही असे वापस आलेले आमचे तेजा पाटील.
या जागेचे मालक आणि ज्यांनी काँग्रेस पक्ष या ठिकाणी वाढावं म्हणून या हेतूने इथं आपलं काँग्रेस पक्ष कार्यालयाला जागा उपलब्ध दिली, ते असे आमचे घोषभाई करीम खान पठाण, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे नगरसेवक अजीजभाई कुरेशी, आमचे सहकारी अनिल पाटील निमटेकर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे तातेराव मामा शिंदे, श्रीनिवासजी डोंगरगावकर, संदीपरावजी देशमुख बारटकर आणि विशेष म्हणजे तालुका अध्यक्ष जे या तालुक्यात आम्ही येताना त्यांना आठवण करतो ते आमचे प्रतापरावजी देशमुख बारडकर, सत्यपालजी सावंत, सूरज पाटील शिंदे आमचे NSUचे, आमचे माधवजी हमन, अब्दुल लतीफ भाई, मुजीब भाई पठाण, अतिक अहमद, प्रशांतजी मुंगल, गिरीशजी कोतावार, दादारावजी पुयड मामा, पप्पू पाटील जसे जनतेच्या मनातले आहेत ते आमचे मामा परमनंट आमदार करीम खान साहेब, आताच मी घेतलं उल्लेख, आणि सर्व मुदखेडमधील सर्व आमची ज्येष्ठ मंडळी, मुदखेड परिसरातून उपस्थित असलेली आमची सर्व ज्येष्ठ मंडळी, युवा मित्रमंडळी, आज खरोखरच मुदखेड शहरामध्ये हे काँग्रेस पक्षाचं कार्यालय बघितल्यानंतर काही जणांच्या पोटात दुखत असेल की बाबा एवढं मोठं कार्यालय काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मिळालेलं, कारण मुदखेड तालुका हा पूर्वीपासूनच काँग्रेसच्या विचाराशी बांधलेला तालुका आहे. या तालुक्याचं नेतृत्व अनेक वर्ष डॉक्टर श्रद्धेय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांनी केलेला आहे.
आणि अण्णा खरं तर थोडंसं वसंतरावजी चव्हाण साहेब दिसायला गरीब होते, पण जेव्हा ते कडक होत होते कोणाचंच ऐकत नव्हते. त्याचा अनुभव तुम्हालाही आलेला. त्याच्यामुळे आपणही थोडंसं आपण गेल्या थोडा वेळ लागते, पण काळजी करू नका. राजेश पावडे मामा, आम्ही सर्व पप्पू पाटील टीम खंबीरपणे तुम्ही आम्ही तुमच्या पाठीमागे उभा आहोत. तुम्ही जे जे काही ज्याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत, येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, नवनियुक्त राजेश पावडे मामांनी सांगितलं आपल्याला म्हणजे असा जिल्हाध्यक्ष भेटला की थोडंसं बळ द्यायला, त्याच्यामुळे आम्हालाही बरं वाटेल मामा. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या भागामध्ये, आणि जेव्हा राजेश मामा नवीन जिल्हाध्यक्ष झाले काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये, तिथंच मी त्यांना सांगितलं होतं की आमचा भोकर मतदारसंघ हा अतिसंवेदनशील मतदारसंघ आहे मामा, इथल्या कार्यकर्त्याशी तुम्ही अधिक जुळून घ्या. इथल्या कार्यकर्त्याचा जर फोन आला तर त्वरित त्याला त्या ठिकाणी पहिलं रिस्पॉन्स आमच्या भोकर मतदारसंघातल्या कार्यकर्त्याला तुम्ही दिलं पाहिजे.
बाकी नांदेड तर तुमच्या घरचा आहे, बाकी आपण सांभाळून घेऊ. पण इथं जे अतिसंवेदनशील आहेत आपले कार्यकर्ते हे आपल्या भरोश्यावर आहेत. त्याच्यामुळं कार्यकर्त्याला जिथं अडचण येईल अर्ध्या रात्री त्यांच्या पाठीमागे पाठबळ देण्यासाठी आपण उभा टाकणं हे आपलं परम कर्तव्य आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी घाबरू नये, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत. कोणतेही काम असू द्या, आता हे लाईटचे असतील, सार्वजनिक कामं असतील ते आपण तर सोडतच आहोत, पण आणखी कोणते अडते अडचणीचे कामं असतील त्याच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीमागे आहोत. तुम्ही असं घाबरायचंच नाही. आणि विषय आहे की आज मोठे जरी नेते गेले तर काँग्रेस कोणाच्या जीवावर वाढली? काँग्रेसला वाढविणारे तुम्ही सगळेच आहात. इथं बसलेला प्रत्येक माणूस काँग्रेससाठी जीवदान दिलेला आहे, बलिदान दिलेला आहे, काँग्रेससाठी झटलेला आहे. आपल्या बूथवर काँग्रेस कशी कोडी राहील हे तुम्हीच आज 40-40 वर्षापासून तुम्ही झटत आहात. त्याच्यामुळे हे काँग्रेस तुमच्याच जीवावर आहे. म्हणून आपण एक परिवार म्हणून या ठिकाणी राहूया आणि येणाऱ्या काळामध्ये आपली पंचायत समिती असेल का जिल्हा परिषद असेल का नगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्या काँग्रेसच्या आपल्याला आणायच्याच आहे. जेव्हा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या राहतील तेव्हा आपल्याला कार्यकर्त्यांचे काम करण्यासाठी अधिक बळ या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील का जिल्हा परिषद सदस्य जर आपले झाले तर या ठिकाणी कामाची साखळी आपली या ठिकाणी काम करायला तयार होईल. त्यामुळं कैलासांना घाबरायचं कारण नाही. सगळी काँग्रेसची फौज तुमच्या पाठीमागे, सगळे आमचे उतावर सावकार असतील, साहेब असतील, खानसाहेब असतील, सगळे दोस्तभाई असतील, सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही सर्वजण उभा आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोण्याही परिस्थितीमध्ये मुदखेड नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा आणायचा म्हणजे आणायचं. आणि ग्रामीण भागातली ही सर्व मंडळी तुम्हाला या ठिकाणी काम मदत करणार आहे, त्याच्यामुळे मुदखेड विषयी तुम्ही काळजीच करू नका. पण कैलासांना म्हणल्यासारखं आपसी मतभेद आपले या ठिकाणी होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल. कारण आपला आता एक परिवार झालेला आहे, मोठा परिवार आहे. काही लोक या मोठ्या परिवारामध्ये भांडणं लावायचे काम करू शकतात की बाबा आपल्या आपल्यामध्ये कुठे भांडणं लावू, विचलित न होता, कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता आपला परिवार कसं एकसंघ राहील या परिवाराच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला काबीज करायचे एवढं या निमित्तानं सांगतो. आणि परत एकदा या ठिकाणी मुदखेड शहरामध्ये जे काँग्रेस पक्षाचे कार्यालय आहे, मी या महिना असेल, 1.5 महिना असेल का 2 महिन्यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांची एक बैठक बबलू पाटील आपण या कार्यालयामध्ये ठेवून जाऊ. एक कार्यकर्त्यांची बैठक होईल किंवा जनता कार्यकर्त्यांची बैठक आणि त्यानंतर जनता दरबार, असे दोन्ही प्रोग्राम आपण एका दिवशी ठेवलं तर कार्यकर्त्यांची समस्या घेऊन पहिले कार्यकर्त्यांची बैठक, नंतर जनता दरबार. म्हणजे कार्यकर्त्यांच्या समस्या काय आहेत ते जाणून घेतल्यावर जनता दरबारमध्ये आपल्याला ते प्रश्न उपस्थित करता येईल. असा एक आपण पॅटर्न या ठिकाणी ठेवूया. परत एकदा आपण सर्वजण आलात, यायला आम्हाला थोडा उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि माझं लांबच चाललेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्व काँग्रेसप्रेमी या ठिकाणी जमलेल्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपले स्वर्गीय खासदार, लोकप्रिय नेते वसंतरावजी चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांना प्रथम अभिवादन. आज या ठिकाणी आपल्या काँग्रेस कार्यालयाचा उद्घाटनाचा सोहळा आता पार पडलेला आहे. त्यानिमित्त आज या ठिकाणी आपल्या या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र भाऊ चव्हाण तसेच नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष, आमचे सर्वांचे सर्वांना मार्गदर्शक ठरणारे आणि एक धडाडीचे नेतृत्व राजेशजी पावडे साहेब, तसेच विधानसभेचे युवा नेते आणि जनतेच्या मनातील आमदार पप्पू पाटील कोंडेकर, तसेच या ठिकाणी आमचे भोकरून आलेले भोकरचे तालुका अध्यक्ष बाबा पाटील, तसेच गोविंदराव पाटील, तसेच या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ, सर्वांचं नाव घेत नाही का तर वेळेचा अभाव धरून मी आमच्या या काँग्रेसची सर्व टीम आणि या ठिकाणी आजूबाजूच्या ग्रामीण भागातून आलेले सर्व काँग्रेसचे सरपंच, उपसरपंच, प्रतिनिधी, आज या ठिकाणी एवढा मोठा जनतेचा जो जनतेने दाखविलेलं प्रेम आणि खासदार साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, हे जे एवढी जमलेली गर्दी आहे ही खरोखरच आपल्यावर प्रेम करणारी आहे आणि यांना अपेक्षा आहेत की बाबा की जनतेच्या मनातला जनतेचा खासदार या ठिकाणी आमच्यामध्ये आहेत, याची म्हणजे या ठिकाणी आलेली चाहतीच म्हणावं लागेल. त्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो, छोटे मोठे ग्रामीण भागातले लोकांचे काम आहेत, त्या कामासाठी लोकांना अपेक्षा आहेत. आपण या ठिकाणी दर महिन्याला जर जनता दरबार घेतला तर लोकांच्या अडीअडचणी एकदम सुटायला सोपं होतील. आता या भागातले निवग्याचा एक प्रश्न आता मांडलेला होता, जो प्रश्न मोठा आहे. या भागातील तालुक्यातील लोकांना, शेतकऱ्यांना सिंगल पेजिंग आवश्यक आहे. सिंगल पेजिंगचा प्रश्न, सिंगल पेजिंगचं काम चालू झालेलं आहे, परंतु अर्धवट काम सोडून या ठिकाणचा गुत्तेदार पळून गेलेला आहे. त्या गुत्तेदाराला आपण त्या ठिकाणचं काम कशा पद्धतीने अर्धवट आहे ते जर मार्गी लावलं तर शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न या ठिकाणचा तो मार्गी लागेल, या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आणि दुसरा प्रश्न या ठिकाणी असा आहे साहेब, ज्या ठिकाणी खांबाळ्याचा एक शेतकऱ्यांचं तुमच्यावर प्रेम आहे, तो शेतकरी तुम्हाला 2-3 वेळ भेटा पण आला होता. त्यांची इच्छा आहे की त्या ठिकाणाहून जर समजा शेतकऱ्यांनी जागा दिली तर त्या ठिकाणी 4 गावच्या लोकांना जाण्या येण्यासाठीचा प्रश्न पूर्णपणे मार्गी लागणार आहे. तर आमची तुम्हाला विनंती आहे, या भागातली जे काही मोठे प्रश्न आहेत ते प्रश्न तातडीने मार्गी लावेत, जेणेकरून या भागातील जनतेला ज्या मनातल्या आशा आकांक्षा आहेत, स्वप्नापूर्ती आहेत, त्या पूर्ण होतील. या निमित्ताने मी एवढं सांगत होतो, वेळ खूप झालेला आहे. यानंतर दर महिन्याला जर आपण एका दर महिन्याला म्हणा, एक 2-3 महिन्याला म्हणा, जर जनता दरबार घेतला तर लोकांच्या सर्वसामान्यांच्या अडचणी सुटण्यास मदत होईल, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. पुन्हा पुन्हा एकदा आपल्याला या भागातल्या जनतेच्या अडीअडचणी सोडण्यासाठी तत्परतेनं काम व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मुदखेड येथील पक्ष स्थलांतर कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब व तसेच या जिल्हा नवीनच उत्तरचे जिल्हाध्यक्ष लाभले आपल्या जुने आमचे युवक काँग्रेस सहकारी राजजी पवळे व आमचे विधानसभा प्रमुख मनातले सर्वांच्या मनातले आमदार पोप पाटील कोंडेकर, आमचे भोकर येथील मामा आमचे गोविंद मामा तालुका अध्यक्ष भोकर व नांदेडहून आलेले सर्व मंडळी, शहरातले आमचे माजी नगराध्यक्ष राजभाई कोत्तावार, देवते साहेब, सुमित चव्हाण व आमचे कार्याध्यक्ष गोजभाई, करीम शेठ, रशीदभाई, आमचे तालुका अध्यक्ष प्रतापरावजी देशमुख, मुजीबभाई, गोविंदशेठ कालानी व राजू चवंते, ऋषिकेश चवंते व आकाश सोनटके व इतर सर्व लतीफभाई रणखांबे, संजय बोकेफोड व आमचे सूर्यकांतजी सर, शिवानंद देवके, म्हणजे शहरातील असंख्य कार्यकर्ते, युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, आताच ज्यांनी पक्षात पक्षप्रवेश केलाय आमचे नंदीनगरचे माधवचे टीम व इतर लोकांना गडबड झाली. अजून काही लोक येणार होते, तर प्रताप आपले तेजाब पाटील येणार होते पक्ष कार्यालयात, ते आले नाहीत. आता नारे देऊन गेलेत, पण या गडबडीमुळे ते बाहेर गेलेत आहे. आणि ब्लॉक केलं प्रशांत पाटील. आज या पक्षाच्या कार्यक्रमात स्थलांतरासंदर्भात आपण नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आपण एक संघानं जर लढलो आणि खासदार साहेब आपले खासदार साहेबाला मी मागं पूर्वी खाजगीमध्ये म्हणलो तुम्हाला दबंग व्हावं लागते, पण खासदार साहेब तुम्ही आम्ही दबंग होता, तुम्ही आमच्यावर सहकार राहू द्या. <laughs> आता कसं होते, खासदार साहेब आता नवीन आहेत आणि सोशल स्वभावाचे आहेत, त्यांचा फायदा विरोधकांनी किंवा अधिकाऱ्यांनी घेऊ नये हे आम्हाला अधिकाऱ्यांना आणि समोरच्या लोकांना विनंती आहे, कारण का त्यांच्या समोर आम्ही आहेत, आम्ही आमच्या छात्या आहेत सगळ्यांच्या, तरी काही विरोधकांनी काळजी करू नये. आता साहेब करतील, होतीलच, दबंग होतील, होण्याचा अर्थ नाही, शंकाच नाही आम्हाला. पण आता मोठ्या साहेबांची जे ख्याती होती ते साहेबांना यायला थोडा वेळ लागेल. आणि साहेब हे एवढा मोठा समुदाय आणि एवढे मोठे निवेदन, एक विनंती आहे तुम्हाला की आमच्या जनता दरबार एक महिन्याला तरी एखादा घ्यावा लागते, कारण का विरोधी पक्षाचे काही उरलत नाही, तुम्ही एकटेच उरले जिल्ह्यात, आम्हाला माहित आहे तुम्हाला लोड आहे, भरपूर लोड आहे, पण तालुक्या तालुक्याला एकदा तुम्ही जर वेळ दिला तर अशी गर्दी तुमच्या अंगावर पडणार नाही आणि जेणेकरून सर्वांचे कामं होतील. आज काय झालंय साहेब, अचानक आले, 2 महिन्यात 3 महिन्यानंतर आलेत आणि सगळ्यांची एकच घाई पडली की निवेदन द्यायचे. त्याच्यामुळे मी साहेब एक विनंती करतो की आपल्या मुदखेडला आणि अधिकाऱ्यावरही थोडी वचक असते, आम्हाला अधिकारी ओळखतात तुमच्या माध्यमातून आणि त्या अधिकाऱ्याला एक वाटते की यांच्या मागे कोणतरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक महिन्याला एक जनता दरबार घ्यावा. आणि आता निवडणुकी आलीत, निवडणुकी संदर्भात आपली पक्षबांधणी होईलच, आपण पक्षाचं काम करू सगळेजण आता नवीन अध्यक्ष झालेत आणि त्यांची काय स्ट्रॅटजी ठरते हे आपल्याला माहित नाही, काय नवीन करतात, जुने ठेवतात की काय कसं करतात हे ते पक्ष ठरवल, जेव्हा ठरवल ते तेव्हा काम करू. आपले सगळ्याची काम करायची तयारी आहे. आणि मुदखेडमध्ये अशी टीम आहे साहेब, ज्येष्ठ आणि युवक हे सगळे मिळून काम करतात. एखाद्या प्रकरणात तुमच्याकडून कोणी आलं गेलं असेल त्याचा विषय वेगळा आहे ते. आणि आता आम्ही सगळे मिळूनच काम करतो. गेली विधानसभा पाहिली, तुम्ही लोकसभा पाहिली, आम्ही साहेबाला काम केलंय. आणि एक साहेबाच्या शब्दावर साहेब आम्हाला कुठली अपेक्षा नाही, आम्हाला कुठलं काम नको, आम्हाला कुठली गुद्दार नको, आमची कोणती बदली करू नका, आमची कोणाची काही नोकरी लावू नका. फक्त आमचं एक असते किंवा अधिकाऱ्याला एखाद्या अधिकारी आमचं ऐकत नसेल तर तुम्ही अधिकाऱ्याला असं म्हणजे साध्या भाषेत जमणार नाही. आज अधिकारी काय निबर घटवून गेलेत. नाही नाही, दंडुका आम्ही घेता हो, तुम्ही फक्त दंडुक्याच्या मागे राहा, आम्ही दंडुका घेता यायला, पळून लावता येईल, पळून पळून मारता येईल, पण तुम्ही काय दंडुक्याच्या मागे राहा. कारण का हा एक एक अधिकाऱ्याची कशी झाली निबर करून गेले अधिकारी कर्मचारी. हा हो हो, एक तर गेला समजा साहेबाच्या माध्यमातून गेले ते साहेब मोठेपणा आहे. आणि साहेब आमच्या सर्वांची एक विनंती आहे की मुदखेडला तुम्हाला मुदखेड असो, भोकर असो, अर्धापूर असो, या टीमकडे विशेष लक्ष द्यावं लागते, कारण का आम्ही सक्षम आहोत आणि तुमचं जर पाठबळ मिळालं तर मग तर काही बघायची गरज नाही. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना पोपटलाला माहिती आहे, पोपटला निवडणूक पाहिली, तुम्ही निवडणूक पाहिली, तुमच्या निवडणूक पाहिले, मोठ्या साहेबांनी निवडणूक पाहिले आणि कार्यकर्त्याचे कामही पाहिले. आणि कार्यकर्त्याचं म्हणजे शंका घ्यायचं काय कारण नाही, मी कसा आहे तू कसा आहे काही बोलायची गरज. सर्व कार्यकर्ते इथे समान आहेत आणि समान कार्य करतात, एकूण सहकार्य करतात, कोणी कोणाचा कड्या करत नाही. पण एखाद्या कार्यकर्त्याने केला असेल साहेब एखाद्या, त्यांना जर आमचं जर खाली काढून दाखवून त्यांना मोठा होत असेल तर त्यांनी करावं. आपणही मोठे नाही, तेही मोठे नाही. आता कार्यकर्त्यांनी एखाद्या वेळेस कसं होते, काम करत असताना चूक होतात, पण एकूण एखादा मोठेपणा सहन केला तरच आपण मोठे होतात, हे सगळ्यांना लक्षात घ्या. लहान असो की मोठा असो, आपण जर कोणाचा साहेबांचा मोठेपणा केला तर मोठा साहेब आपल्याला मोठे म्हणतील. तर आपण म्हणजे याचं काय त्याचं काय म्हणलं की मग ते आपली दुकान लागते आणि त्याचीही दुकान लागते. त्याच्यामुळे काय झालं, सगळ्यांनी आपल्याला सवरून घ्या. एवढं वातावरण चांगलं आहे शहरामध्ये, आपली सत्ता येण्यापासून आपण फार दूर आहे, फार जवळ आहोत, पण आपले एक संघ पाहिजे आणि तुमचं सहकार्य पाहिजे. असं म्हणताल की बा तुम्हाला काही गरज नाही, तुम्ही बघून घ्या, असं म्हणू नका. तुमचं सहकार्य आणि आमची एकी आणि तुमचं सहकार्य राहिलं तर आपली मुदखेडी सत्ता कुठेच जाणार नाही. राजाप्पा देवसाहेब यांच्या साक्षीने यार कहाँ कहाँ साहब, सबके साक्षी से बोल रहा हूँ, सबके तरफ से आप रोज भाई सबके साक्षी से बोल रहा हूँ की भाई आपल्या सत्ता आपली काही दूर नाही. तर साहेब आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आपण वेळोवेळी आम्हाला सहकार्य करावं. अधिकाऱ्याला थोडं जे तुमचं जे चाललंय थोडं दाबून बोला साहेब. आम्ही अधिकाऱ्यापुढे बोलतो, अधिकारी बाहेर उभे टाकले ऐकत असतील, पण त्यांनाही म्हणालो की थोडं जरा वरच्या स्टेजवर यावं साहेब, हे खालच्या स्टेजवर राहिले नाही आता कोणीच. त्यामुळं हा आम्ही जर तुम्ही जर तसं केल्या तर आम्ही 100% काँग्रेस आपली बळकट होईल आणि काँग्रेसला इथं कोणी मुदखेडला हरू शकणार नाही, एवढं गवाही देतो. आणि मी माझे दोन शब्द संपवतो. आपण आलात, वेळ दिला, जिल्हाध्यक्षांनी वेळ दिला, त्या सर्व मंडळींनी वेळ दिला, त्या सर्वांचे आभार मानतो. आणि विशेष म्हणजे हे आपले कार्यालय आपल्या गौसबाईची जागा आहे. गौसबाईचं एक मला वाटतं साहेबा एक जागा दिल्यामुळं त्यांचा सत्कार करावा, त्यांचा एक शाल हार घालून सत्कार करावा, कारण का एवढी मोठी जागा एवढ्या मेन रोडला साहेब कोट्यावधी रुपये जागा आहे, त्यांनी दिले म्हणून त्यांचा एक सत्कार करा. आणि साहेब विशेष म्हणजे कालपोरा एक नाही ना भाडे साहेब आमच्या करीम खान साहेबने एक समाजाला जागा प्लॉट दिलाय. आमच्या अण्णाभाऊ साठे मंडळ आहे नाईला, त्यांनी प्लॉट त्यांचे विशेष अभिनंदन करतो मी की त्यांनी एक समाजाला
बाजारचे अध्यक्ष कोण आहेत?
कोणाचे?
फुल बाजार, फुल बाजार.
नाही तर नाही ते त्यांचे विशेष अभिनंदन करतो आणि हे सर्वांचे आभार मानतो. आणि आपल्याला नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये कळकळीची विनंती करतो. कार्यकर्ते सकाळपासून उपाशी आहेत, त्यांनी सर्वांनी आपण नाश्ता केल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी विनंती करून मी सर्वांचे आभार व सर्वांचे अभिनंदन मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.